हजार घोड्यांसारखा सुसाट धावणारा म्हणजे युवा, मोरासारखा थुईथुई नाचणारा म्हणजे युवा, इंद्रदेवाच्या रथाला जोडलेला ऐटदार घोडा म्हणजे युवा. मी अख्खा पर्वत खाऊन टाकीन, अख्खा महासागर पिऊन टाकीन अशी इच्छाशक्ती ज्याच्यामध्ये असते ना तो युवा. वाघाची डरकाळी आणि सिंहाची झेप म्हणजे युवा. खऱ्या अर्थाने हीच युवकाची व्याख्या आहे असं म्हणायला हरकत नाही. नमस्कार, देववाणीच्या डिजिटल माध्यमामध्ये मी अमोल कडूकर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. भारत माझा देश आहे आणि हा देश युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. स्वातंत्र्य काळात असो किंवा स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून असो, देशाची कुठलीही घटना, कुठलाही इतिहास म्हटलं तर त्या इतिहासामध्ये, घटनेमध्ये युवकांचा खूप मोठा हात आहे. मग ते स्वातंत्र्यासाठी लढाई असो किंवा मुघलांविरुद्ध लढाई असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत असलेले युवा मावळे असो, या सगळ्या बाबतीमध्ये युवकांचा खूप मोठा हात आहे. आणि कुणीतरी खरंच म्हटलं आहे की ज्या देशाचा युवा मजबूत असतो तो देश जगाच्या पाठीवर राज्य करतो. आणि भारत देशात सगळ्यात जास्त युवा असणारा देश म्हणून ओळखला जातो. संपूर्ण जग या देशाकडे युवकांचा देश म्हणून बघितला जातो आणि निश्चितच अपेक्षाही खूप आहे युवकाकडून या देशाची. परंतु आपल्या ज्या अपेक्षा युवकांकडनं आहेत त्या अपेक्षा आजच्या युवकांकडनं पूर्ण होतात का? आपला आजचा युवक जबाबदारी पेलण्यासाठी सक्षम आहे का, हे निश्चित बघण्यासारखं आहे. कारण आजचा युवा फक्त एक चौकोनी पाच इंचाच्या मोबाईलच्या चौकटीत अडकला आहे का? तो फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्यामध्येच अडकला आहे का? त्याच्या त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या कुटुंबासाठी, त्याच्या गावासाठी, शहरासाठी, देशासाठी जबाबदाऱ्या पेलण्यास तो सक्षम आहे का? हा विचार करणं खूप गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं मी जेव्हा आजच्या युवकांकडे बघतो, त्यांच्या डोळ्यात बघतो, तर ती जी एक ओढ असते ती ओढ कुठेतरी खुंटल्यासारखी वाटते. ती जबाबदारी पेलण्याची खांद्यावरची ताकद कुठेतरी कमी झाल्यासारखी वाटते. कारण ती युवकांच्या डोळ्यामध्ये असलेली आग, ती जिद्द कुठेतरी कमी झाल्यासारखी वाटते. कुठेतरी देशाच्या अपेक्षा त्यांच्याकडनं हिरवल्यासारखं वाटते. याची कारणे अनेक असतील हो, खूप कारणे आहेत. युवा स्वार्थी व्हायला लागला, युवा मोबाईलच्या चौकटीत अडकायला लागल्यात. अतिशय कमी वयात त्याचे वेगवेगळे स्वप्न जे खऱ्या स्वप्नांच्या पलीकडचे आहे ते तो बघू लागला आहे. समाजाच्या चकाचौंधमध्ये, त्याच्या फॅशनमध्ये कुठेतरी तो गुंफरलेला आहे असं वाटतं. मान्य आहे, याला जबाबदार तो नाही. समाजाची पद्धती, शिक्षणाची पद्धती ही त्या युवकाला कुठेतरी भरकटण्यासाठी विवश करते.
चूक त्याची नाही, त्याच्या परिवाराची नाही आणि किंबहुना संस्काराची नाही. या देशाचे संस्कार एवढे अजून खुंटलेले नाही की आजच्या युवकाला सरळ रस्त्यावर आणू शकत नाही. संस्कार परिपूर्ण आहे हो आमचे, कुटुंबा कुटुंबाने दिलेलं लक्ष परिपूर्ण आहे, पण कुठेतरी वेगळ्या मार्गाने जाणारा युवा आम्हाला थांबवता आला पाहिजे. मग त्याच्या विषयाच्या थोडं गांभीर्याने गेलं तर समाज पद्धती आणि शिक्षण पद्धती या दोन पद्धती आहे, या रुळांवरती आजचा युवा चालतो आहे. मग एकीकडे आपण समाज पद्धती बघूया. मग समाज पद्धतीमध्ये काय झालं, भारतीय संस्कृतीमध्ये पाश्चिमात्य संस्कृतीचं अतिक्रमण झालं आणि पाश्चिमात्य संस्कृतीच्या रुळावर आजची मुलं चालायला लागली. त्यांचा पेहराव, त्यांची वागणूक, त्यांची जीवनशैली ही सगळी पाश्चिमात्य संस्कृतीसारखी व्हायला लागली. सकाळी पाच वाजता उठून धावायला जाणारी मुलं, सकाळी पाच वाजता उठून मेडिटेशनला बसणारी मुलं आता रात्री दोन वाजता झोपायला आणि दहा वाजता उठायला लागली. मग कुठून येणार त्याच्यामध्ये संस्काराची छाप? यासाठी समाज माध्यम जबाबदार आहे. तुमच्या चित्रवाहिनीवर म्हणा, मोबाईलवर म्हणा, सोशल मीडियावर म्हणा, जी आजकाल पोस्ट चालली आहे, जी आजकाल रील चालली आहे, त्या ट्रेंडमध्ये जो युवा धावत चालला आहे ना, तर तिथे कुठेतरी संस्काराला खुटा बसल्यासारखं आपल्याला वाटतं. मी असं म्हणत नाही की सगळ्याच रील, सगळ्याच ट्रेंड्स ह्या खराब असतात किंवा वाईट असतात. आजकाल बऱ्याच ट्रेंड चांगल्यासुद्धा आहेत, पण मुलं कुठल्या ट्रेंडकडे वळतात हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या समाजा पद्धतीवरती आपल्याला त्याला रुळावर आणून या युवकांना कुठेतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे. ठीक आहे, समाज समाजापर्यंत आपण ठीक आहे, समाज कुठेतरी आपण मार्गदर्शनाच्या स्वरूपात किंवा वेगवेगळ्या गोष्टींच्या स्वरूपात त्याला रुळावर आणून त्याला मार्गदर्शन करून आपण संस्कृतीमध्ये आणण्याचा प्रयत्न युवकांमध्ये करू शकतो. पण सगळ्यात मोठे संस्कार, सगळ्यात मोठी विचार पेलण्याची जी ताकद असते ना, ती आहे शिक्षण पद्धती. आणि आपल्या देशातली शिक्षण पद्धती तुम्हाला माहिती आहे, म्हणजे पहिल्या वर्गापासून म्हणा किंवा आजकाल पहिला वर्ग असं काही नसतं, आजकाल ते कॉन्व्हेंट वगैरे आलेलं आहे तुमचं, म्हणजे K G one, K G two, nursery, त्याच्यानंतर बरं तिथपासून जे सुरू होते ना पेरणं, तिथपासून त्याच्यात काय झालेलं आहे की युवकांच्या मनात पेरलं गेलेलं आहे की मला इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचं, संपलं. त्यांच्या खांद्यावर ओझं टाकलं जातं आणि ते ओझं घेऊन चाललं जातं. पण त्या शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षण पद्धतीमध्ये विचार करण्याची ताकद मोठी होती आहे का? पाठांतर करण्याची ताकद मोठी होत आहे हे आम्हाला मान्य आहे, पण विचार करण्याची ताकद मोठी होत आहे का? बुद्धी लढवण्याची ताकद मोठी होत आहे का?
स्वतःचा विचार, स्वतःच्या जबाबदारी पेलण्याची ताकद त्यांच्यात आहे का, हे बघण्यासारखं आहे. शिक्षण पद्धती म्हणजे काय झालं हे खऱ्या अर्थानं मला सांगायला लाज वाटणार नाही, तर मला किंचितही कमीपणा वाटणार नाही. शिक्षण पद्धती म्हणजे आजचा झाला आहे व्यवसाय. आपण थोडं पुढे जाऊया. मुलगा आठवी नववी दहावीमध्ये गेलाय, मोठा झालाय मुलगा, आता के जी वन के जी टू नंतर पुढे गेलाय, यु युवावस्थेच्या उंबरठ्यावर मुलगा आलाय आणि मग त्याला सगळी जबाबदारी असते ते त्याच्या शिक्षण पद्धतीची. आणि आजकाल आजकाल पालक सोडून दिलाय मुलांना, म्हणजे बाळा तू स्कूलमध्ये जा, कॉलेजमध्ये जा, आमचा विषय संपला, तुला पैसे देऊ, फीज देऊ, संपले आमच्या जबाबदारी. कारण वेळही नसतो ना. आजकाल दोन्ही पालक हे कमाऊ असतात, त्यामुळे निश्चितच मुलांकडे वेळ द्यायला, लक्ष द्यायला त्यांना वेळ पण नाही. मग एक शिक्षण पद्धती काय करते, मग शिक्षण पद्धती तेच करते की तुमच्या या सगळ्या तुमच्या ह्या ज्या उणीवा आहेत त्या उणीवाला कुठेतरी पकडते आणि स्वप्नांचं ओझं तुमच्या मुलावर टाकते. मग तुमचा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, हे जळा ते कुठेतरी पेरलं जातं आणि ते ओझं तुमच्या मुलांच्या अंगावर टाकलं जातं. मग खरा खेळ सुरू होतो आणि वेगवेगळे इन्स्टिट्यूशन्स तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या घरामध्ये प्रवेश करतात आणि मग तुमच्या मुलाला इंजिनिअरिंगच केलं पाहिजे, तुमच्या मुलांनी डॉक्टरकीच केलं पाहिजे, याचं प्रेशर तुमच्या विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या मनामध्ये टाकलं जातं. मग झालं, मुलगा गेला आणि त्याच्या ओझं टाकलं जातं आणि खऱ्या अर्थानं आपला युवा तिथेच कोलमडला जातो. त्याचे स्वतंत्र विचार करण्याची शक्तीच थांबल्या जाते. तो स्वतंत्र विचार करूच शकत नाही. त्याच्या डोक्यात जे पेरलं जातंय तेच तो घेतोय आणि त्यामुळे असं होतंय की आजच्या युवाची देशाबाबत, समाजाबाबत, कुटुंबाबाबत विचार करण्याची जी पद्धत आहे, समाजाबाबत जी जबाबदारी पेलण्याची जी इच्छा आहे ती कमी होत जाते. आज आम्ही मॉडर्न झालो, पण संस्कार कुठे कळते का? संस्कार कुठे? इंग्रजी बोलता येते, पण म्हाताऱ्या आईशी बोलण्याची भाषा आपण कुठेतरी विसरलेलो आहे. हा आमचा युवा होता का? नाही. आमचा युवा कसा होता स्वप्नातला? जर तुमच्या समाजावर, जर देशावर काही संकट आली तर सगळ्यात पुढे उभा होणारा हा युवा होता. देशावर सोडा, तुमच्या गावावर, तुमच्या शहरावर, जिल्ह्यात काही प्रॉब्लेम आले तर धावत येणारा तो आमचा युवा होता. आणि आज आम्हाला पोस्ट करावं लागतं, या या दवाखान्यात, त्या त्या दवाखान्यात रक्ताची गरज आहे. एका रक्ताच्या बॉटलसाठी हजारो लोकांना मेसेज करावा लागतो, हजारो लोकांना. आम्हाला त्या हजार लोकांमध्ये एक युवक सापडत नाही. ही परिस्थिती वेगळी झाली.
आणि आज आम्हाला तो युवा पाहिजे. त्यामुळे ही शिक्षण पद्धती, ही समाजव्यवस्था, ही परंपरा, हे तुमचं कल्चर, हे वेस्टर्न कल्चर, हे कुठेतरी आपल्याला सावरायला हवं. तेव्हा कुठे युवा? ठीक आहे, समाजव्यवस्था ठीक आहे, त्याच्यानंतर शिक्षण व्यवस्था ठीक आहे, याला आपण बदलू शकत नाही किंवा याला बदलायला वेळ लागतो, मान्य, समजू शकतो. पण याचं आणखी एक कारण आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आजचा युवा शिक्षण पद्धतीपेक्षा, समाज पद्धतीपेक्षा, पाश्चिमात्य संस्कृतीच्या अतिक्रमणापेक्षा जर कुठे भरकटला असेल, आणि हा सगळ्यात मोठा विषय आहे, तर तो भरकटला असेल तर व्यसन. म्हणजे आपल्याला माहिती आहे की आम्ही जेव्हा आधी बघायचो, व्यसन लागायला एक साधारणतः वीस ते पंचवीस वर्षाच्या वयाच्या मुलाला व्यसन लागायची. म्हणजे तो हळूहळू सिगरेट प्यायचा, हळूहळू तंबाखू खायचा, गुटखा खायचा, हळूहळू मग मद्यप्राशनाकडे वळायचा. पण आता बारा ते चौदा, म्हणजे एका संशोधनामध्ये सांगितलं आहे की बारा ते पंधरा वर्षाच्या वयांच्या मुलात व्यसन लागण्याचा प्रकार खूप वाढलेला आहे. बारा ते पंधरा वर्षाचं वय असतं का व्यसन करण्याचं युवकांचं? नाही. तरीही एका सर्वेमध्ये निघालेलं आहे की बारा ते पंधरा वर्षाची मुलं व्यसनाकडे वळलेली आहे. का लागत असतील यांना व्यसन? अहो कसं नाही लागणार? मोबाईलच्या प्रत्येक रील स्क्रोल कर स्क्रोल करताना एखादा हिरो किंवा एखादा नट हातामध्ये सिगरेट घेऊन धुरांडे फुकत असतो. परत एखादी रील स्क्रोल केली तर एखादा चांगला मॉडेल येऊन, एखादा चांगला हिरो येऊन हातामध्ये वाईनचा ग्लास घेऊन दिसतो. कारण पेरलं तेच जात आहे, उगवेलही तेच, उगवेलही तेच ना. आणि समाजामध्ये आम्ही तेच बघत आहोत. त्यामुळे बारा ते पंधरा वर्षाच्या मुलांमध्ये हळूहळू हळूहळू व्यसनाधीन होत आहे. आधी सुरुवात होते तुमच्या सुपारीपासनं, त्याच्यानंतर आमच्या विदर्भात जर आले तुम्ही तर एक नवीन प्रकार येतो इथे, खर्रा म्हणून, मला सगळ्यांना माहिती असेल, सुरुवात तिथूनच असेल. थोडासा खर्रा, थोडासा तंबाखू, मग हळूहळू सिगरेट, आणि मग महाविद्यालयात गेल्यानंतर लगेच मग मद्यपानाची सुरुवात सुरू होते. आणि तुम्हाला शोकांतिका वाटेल, म्हणजे लाज वाटण्यासारखी गोष्ट अशी आहे, वयाच्या सोळाव्या वर्षापासनं मुलं बियर प्यायला सुरुवात करतात, दारू प्यायला सुरुवात करतात. संस्कार घेण्याची, संस्कार पेलण्याची जी वय आहे त्या वयामध्ये मद्यप्राशनाकडे वळलेला हा युवा कसा नाही खुंटणार? कसं नाही खुंटणार? आपल्याला माहितीच नसतं की आपला मुलगा काय करतोय.
मग अशा अवस्थेत जेव्हा त्यांच्यावरती वैचारिक संकट येतं, जेव्हा त्यांच्या भावना दुखावल्या जातात, तेव्हा भावना पेलण्याची ताकद त्यांच्यामध्ये नसते. आणि मग तुम्ही आम्ही पत्र पेपरमध्ये बातम्यांमध्ये वाचतो की आजकाल युवकांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. याच्यावरती आधी वृत्त आम्ही सादर केलं होतं. का आत्महत्या करतात मुलं? कारण मानसिक खचलेले आहेत, वैचारिक आणि बौद्धिक क्षमता पेलण्याचीच ताकद त्यांच्यामध्ये नाही. अशाच प्रकारे हळूहळू व्यसनाकडे वळणारा हा युवा, मग खऱ्या अर्थानं आपण म्हणणार का ह्या देशाचा युवा आहे? अहो कमाल आहे हो. मी तुमच्यासमोर आता आमच्या सुपारीचं बोललोय, खर्ऱ्याचं बोललोय, सिगरेटचं बोललोय, मद्यपानाचं बोललोय, दारू बिअरबद्दल बोललोय, पण तुम्हाला सांगा वाटेल की आमच्या चंद्रपूरसारख्या छोट्या शहरामध्ये एम डी एम ए नावाचं ड्रग्ससुद्धा आहे. आणि इथं तिथं नाही तर छोट्या छोट्या खेड्यांपर्यंत हे ड्रग्स पोहोचलेले आहे. छोट्या छोट्या खेड्यांपर्यंत, कोरपाण्यासारख्या, राजुऱ्यासारख्या, आमच्या मूल गडचिरोली मूलसारख्या अशा छोट्या छोट्या तालुक्यांमध्ये एम डी नावाचं ड्रग्स सापडतं. का गरज पडत असेल या मुलांना या ड्रग्सची? का म्हणून मुलं हे युवा एक म्हणजे आमच्या मी एका आमच्या पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करताना मला कळलं की या ड्रग्ससाठी सोळा वर्षापासून तर अठरा वर्षांची मुलं सर्वात जास्तींची या मुलांमध्ये मागणी. ड्रग्सची गरज पडते तुम्हाला आणि कुठून येते हे सगळं मला माहिती नाही, अजून मी अभ्यास केलेला नाही या विषयावरती ना, खूप विस्तृत विषय आहे. पण माझं युवकांना आव्हान आहे तुम्हाला, या व्यसनांपासून जेवढं लांब पळता येईल ना तेवढं लांब पळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुरतडून टाकतील, हे तुम्हाला आतमधून पोकळ करतील. आणि आजच्या देशातला युवा हा पोकळ असणे, कमकुवत असणे या देशासाठी खूप मोठं संकट आहे. परकीयांनी आक्रमण करण्यापेक्षाही खूप मोठं संकट आहे. जर या देशातलाच युवा कमकुवत झाला तर परकीयांना आक्रमण करण्याची गरज राहणार नाही. हा देश असाच संपेल. आपण आपल्या हाताने आपला देश संपवू, कारण युवा संपला असेल ना तर युवकांना हात जोडून नम्र विनंती, या व्यसनेच्या या व्यसनेच्या रिंगणातनं बाहेर पडा. मी तर म्हणतो अडकूच नका. व्यसनाच्या रिंगणातून बाहेर पडण्यापेक्षा त्या रिंगणात जाऊच नका.
अजिबात जाऊ नका. आणि जर गेले असेल तर निघण्याचा प्रयत्न करा. आणि मला तुमचे हात जोडून विनंती आहे, हे ड्रग्ससारखे जे पावडर्स तुम्हाला येत आहे आणि नवीन तुम्हाला ह्या सवयी लागलेल्या आहे, याच्यातनं बाहेर पडा. आपल्याला या देशासाठी एक सक्षम युवक उभा करायचा आहे, जो या देशासाठी मोठा होईल, तो देश मोठा करेल. आणि ह्या कुरतडणाऱ्या एम डी एम ए सारख्या ड्रग ड्रग्सबाबत आम्ही एक पुन्हा नवीन एक सिरीज घेऊन येऊ, ज्याच्यात मी तुम्हाला विस्तृत सांगेल हे ड्रग्स कुठनं येतं, काय येतं, कुठं सापडलं जातं, लोकांपर्यंत, युवकांपर्यंत कशा पद्धतीने पोचल्या जातं आणि आमचा युवा कुठल्या पद्धतीने, कशा पद्धतीने या ड्रग्सच्या ह्याच्यात अडकलेला आहे. आपल्याला मित्र हो, देश घडवायचा आहे, युवा घडवायचा आहे. आणि जाताना फक्त एवढंच म्हणायचं आहे की सूर मेरी साधना का शेष रहना चाहिए, सूर मेरी साधना का शेष रहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं मेरे देश का युवा रहना चाहिए, मेरे देश का युवा रहना चाहिए. पुढील भाग आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. बघत राहा देववाणी.